डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी अपशब्द वापरून अश्लील शिवीगाळ केल्याने कमलाकर शंकर पवार यांना तात्काळ अटक करण्याबाबत अशा आशयाचे निवेदन त्रिरत्न मित्र मंडळ मालेगाव यांच्या वतीने आज दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांना देण्यात आले.
कमलाकर पवार यांना अटक झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निवेदनात म्हटले आहे की, विनंतीपूर्वक तक्रारी अर्ज करतो की दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विषयी कमलाकर पवार यांनी अपशब्द बोलून जातीवाचक शिवीगाळ केली असून त्यांनी देशाच्या अस्मितेला काळीमा फासवणारे पातक कृत्य केले असल्याने समस्त आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्या संदर्भात छावणी पोलीस स्टेशन मालेगाव येथे अनुसूचित जाती अट्रॉसिटी अंतर्गत कायदेशीर तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. परंतु समाज कंटक कमलाकर पवार यास अद्याप अटक झालेली नाही, तरी सदर माते फिरूवर तत्काळ कारवाई करून त्यास लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा मालेगाव शहरात समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. झालेल्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी त्रिरत्न मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, मित्र परिवार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कमलाकर शंकर पवार यांनी अत्यंत खालच्या पातळीने अपशब्द वापरून व समस्त आंबेडकरी समाजाचे भावना दुखावण्यात आलेल्या आहे. यांच्यावर छावणी पोलीस स्टेशनवर अट्रॉसिटी अंतर्गत कायद्या कारवाई करण्यात आलेली आहे, पण अत्यंतरी त्यांना अटक करण्यात नाही आलेली आहे. तर आमचं म्हणणं इतकंच आहे, त्यांना लवकरात लवकर अटक करावी, नाही तर समस्त आंबेडकरी समाज व पूर्ण पार्टी म्हणजे रिपब्लिकन पार्टी असो का BSP असो की वंचित बहुजन आघाडी असो का सामाजिक क्षेत्रातील जितने भी आमच्या संघटना असो, आम्ही सर्वांना घेऊन रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी. आणि अत्यंत शांततेने पद्धतीने आमच्या समाजाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा गालबोट शासनाला होणार नाही अशा प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे. तरी शासनाने बी आमचं म्हणणं मांडून लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावी.
आज भारताचे घटनाकार, कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कोणाला काही बोलण्याचा अधिकार नाही, तरी सुद्धा कमलाकर पवार या नराधमाने बाबासाहेबांविरोधात अपशब्द वापरले. अशा कमलाकर पवाराला कठोर शिक्षा देण्यात यावी, त्याला कायद्याच्या कटोट्यात टाकण्यात यावं, अशी सगळ्या आमच्या आंबेडकरी भावांची एक भावना आहे. ती लवकरात लवकर शासनाने पूर्ण करावी, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. आम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर कशाचाही विचार न करता आमच्या पद्धतीने आम्ही जे करण्यात येईल ते करून टाकू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.